रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. सद्गुरूंची महती भाग 5 मध्ये मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आनंद सद्गुरूंकडून मिळतो आणि आनंद म्हणजे शाश्वत आनंद जो कायम आपल्याला टिकतो त्या आनंदाविषयी आपण बोलतोय असं आपण बोललो. जे परमतत्व, ज्याला कोणी ईश्वर म्हणतात, कोणी ब्रह्म म्हणतात, कोणी परमात्मा म्हणतात, कोणी ओंकार म्हणतात, ते ईशतत्व, ते ब्रह्मतत्व ज्यापासून हे पृथ्वी निर्माण झाली, हे जग निर्माण झालं, हे विश्व निर्माण झालं, त्या निर्गुण निराकार ब्रह्मतत्व जे आहे ते एकमेवाद्वितीय आहे. त्याच्यासारखं तेच सर्व ठिकाणी व्यापून उरलेलं असं जे ब्रह्मतत्व, त्याचं जे सगुण रूप ते सद्गुरू. असे सद्गुरू आपल्याला अध्यात्म शिकवत असतात. जीवनामध्ये आनंद कसा मिळवायचा हे आपल्याला सद्गुरू शिकवत असतात आणि हा आनंद मिळवण्यासाठी अध्यात्म हाच मार्ग सर्वश्रेष्ठ आहे. परमार्थाचाच मार्ग तुला आनंद मिळवून देणार आहे असं सद्गुरू आपल्याला समजावून सांगत असतात. या छोट्या छोट्या टप्प्यातून ह्या कन्सेप्ट्स अध्यात्मातल्या समजून घेतोय. मी काही फार मोठे अभ्यासक नाही आहे, पण ह्या व्हिडिओजमधून जर तुम्हाला काही छान वाटलं, काही आवडलं तर ते माझ्या सद्गुरूंचं आहे आणि काही न्यून असेल तर ते माझं आहे. मंडळी, आपण सगळेच सुखाच्या शोधासाठी धावपळ करत असतो, खूप कष्ट करत असतो. शिक्षण, पैसा, प्रतिष्ठा यासाठी आपली भरपूर धावपळ चाललेली असते आणि या धावपळीमध्ये आपण संसारामध्ये गटांगळ्या खात असतो, सुखदुःख ना तोंड देत असतो. ह्या सगळ्यामध्ये आपण सुखी होतो, सुखासीन होतो. सुखाच्या अनेक साधनांनी, सोयीसुविधांनी आपण आपलं आयुष्य सुकर करून घेतो. परंतु आपण खरंच समाधानी असतो का? आपण आनंदी असतो का? आपण शांत असतो का? याचा जर आपण स्वतः स्वतःशी विचार केला तर असं लक्षात येईल, कदाचित आपण सुखी असू पण आपण समाधानी मात्र नसतो. काहीतरी न्यून आहे, समथिंग is missing असं आपल्याला वाटतं. आणि मग ते न्यून जे आहे ते आहे समाधान, कारण आपल्याकडे समाधान कमी आहे. आणि मग ह्या समाधानाच्या प्राप्तीचा मार्ग म्हणजेच आनंदाच्या प्राप्तीचा मार्ग, शांतीचा मार्ग आपल्याला सद्गुरू शिकवत असतात. त्या निर्गुण निराकार परब्रह्माचं साकार रूप म्हणजे सद्गुरू. म्हणजे निर्गुण जेव्हा सगुणात येतं तेव्हा ते सद्गुरू असं म्हटलं तर ते अगदी योग्यच आहे. असे सद्गुरू आपल्याला अध्यात्म शिकवत असतात. मग अध्यात्म हे सद्गुरूंच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर ती एक जीवन पद्धती आहे. ते आत्तापुरतं नाही आहे, ती एक आपण अंगीकारलेली, आपण एक स्वीकारलेली लाईफस्टाईल आहे असं जर म्हटलं तर मग आपल्याला त्यामधून आनंदाची अनुभूती येऊ शकते.
आपल्याला दृष्टिकोन बदलायचा आहे, जीवनाकडे बघण्याचा, जीवनातल्या गोष्टींकडे बघण्याचा नवीन दृष्टिकोन, संयत दृष्टिकोन, व्यापक दृष्टिकोन सद्गुरू देत असतात. आणि हा नवीन दृष्टिकोन, हा बदललेला दृष्टिकोन म्हणजे अध्यात्म आहे. अध्यात्म ही एक जीवन प्रणाली आहे. ती दिवसभर सतत 24 तास आचरणात आणायची असते. करून झालं म्हणजे संपत नसतं. 24/7. एक साधं आपल्या रोजच्या आयुष्यातलं उदाहरण घेऊया. एखाद्या मुलीचं लग्न होतं किंवा एखाद्या जोडप्याचं म्हणू आपण, लग्न होतं म्हणजे काय होतं हो, ते दोघंही तसेच असतात ना. पण लग्न झाल्यानंतर त्या दोघांमध्येही बदल होतो. त्याला असं वाटायला लागतं मी कोणाशी तरी मी कोणाचा तरी पती आहे, तिला असं वाटायला लागतं मी कोणाची तरी पत्नी आहे. आणि मग ते स्वतःहूनच काही बंधनं घालून घेतात स्वतःवर. ही बंधनं त्यांनी स्वतःवर घालून घेतलेली असतात, स्वेच्छेने घालून घेतलेली असतात, त्यामुळे ती जाचक होत नाहीत. आणि मग तो थोड्या वेळापुरती ती पत्नी नसते, तो थोड्या वेळापुरता पती नसतो, ते 24/7 त्यांनी ते नातं स्वीकारलेलं असतं. अध्यात्म हे अगदी तसंच आहे. 24/7 सतत सतत जेव्हा मी स्मरण ठेवणार आहे, जेव्हा त्या ईश तत्वाशी मी सतत जोडून राहण्याचा प्रयत्न करणार आहे, सतत त्या स्मरणात राहणार आहे, तेव्हा माझ्यामध्ये नक्कीच परिवर्तन घडून येणार आहे आणि मग मी आनंदाकडे पुढे सरकणार आहे. तीच माझी आनंदाकडची वाटचाल आहे, तोच माझा आनंदाचा मार्ग आहे. कारण संकुचित दृष्टिकोन हा माणसाला कायम दुःखी करत असतो. अध्यात्म हा तुम्हाला व्यापक दृष्टिकोन देत असतो आणि तोच आनंदाचा मार्ग असतो. <clears throat> ज्या ईशतत्वाशी मी जोडलेली गेली आहे त्याच्याशी कायम संधान जोडायचं आहे. म्हणजेच एक छोटं उदाहरण आपण घेऊया. गोंदवलेकर महाराजांनी हे उदाहरण दिलेलं आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल. एक स्त्री असते, तिचं 2-3 महिन्याचं छोटं बाळ असतं आणि ते पाळण्यात झोपलेलं असतं. ती स्त्री सगळी कामं करत असते, घरात इतरही माणसं असतात आणि अचानक ती स्त्री धावत त्या पाळण्याजवळ येते. लोकांना कुणालाही ऐकू आलेलं नसतं, पण त्या स्त्रीला बरोबर, त्या मातेला बरोबर ऐकू आलेलं असतं, माझं बाळ रडतंय. कारण ती प्रपंचातली सगळी कामं करत असताना ते अनुसंधान तिच्या त्या बाळाकडे तिचं आहे. तिच्या कायम लक्षात आहे, कायम स्मरण आहे, पाळण्यात माझं बाळ झोपलंय. असं जेव्हा अनुसंधान मी त्या ईश तत्वाशी जोडून जगते ना, ते संधान जेव्हा परमात्म्याशी असतं तेव्हा माझं अनुसरण आपोआपच सुधारतं आणि तोच आनंदाचा मार्ग असतो. तो आनंदाचा मार्ग आम्हाला सद्गुरू शिकवत असतात. आणि हा आनंदाचा मार्ग स्वामी स्वरूपानंद सांगतात, हा प्रकाशाचा मार्ग आहे. या प्रकाशाच्या मार्गाकडे आमची वाटचाल आहे. मी कोण आहे असा जर मी विचार केला तर मी त्या ईशतत्वापासून निर्माण आहे. मी आत्मतत्व आहे. जे चैतन्य तत्व माझ्यामध्ये आहे तेच सगळ्यांमध्ये आहे आणि त्या चैतन्य तत्वाचं मी स्मरण करायचं. आज काय झालंय, त्या चैतन्य तत्वावर थोडीशी पुटं चढलेली आहेत आणि म्हणून मग मला हा वाईट आहे, हा काळा आहे, हा गोरा आहे, हा तिरळा आहे असं भासायला लागतं. पण ती पुटं काढण्याचं काम सद्गुरू करत असतात. समर्थ सांगतात, पृथ्वीवरती जितकी शरीर आहे तितकी भगवंताची घरे. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, अवघी एक वीण. अहो, ही एक वीण कुठली आहे? ही त्या चैतन्य तत्वाची आहे. ते चैतन्य तत्व सगळीकडे भरून राहिलंय, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, सगळ्या चराचरात आहे. चर म्हणजे सजीव आणि अचर म्हणजे निर्जीव, दोन्हीत भरलेलं जे चैतन्य तत्व आहे त्याचं स्मरण ठेवून मी सतत वागणं म्हणजे अध्यात्म आहे. तोच माझा आनंदाचा मार्ग आहे. आज आपण अध्यात्म म्हणजे काय हा विषय पाहिलेला आहे. मला असं वाटतं की तुम्हाला हा भाग नक्की आवडला असेल. पुढच्या भागात आपण प्रपंच म्हणजे काय हा विषय पाहणार आहोत. सद्गुरूंची महती या भागामध्ये असंच टप्प्याटप्प्यानं काही कन्सेप्ट्स क्लिअर करत जाणार आहोत. छोट्याशा सकारात्मक गप्पातनं काही जीवनाकडे बघण्याचा आध्यात्मिक दृष्टिकोन, चांगला दृष्टिकोन शोधण्याचा तुम्ही आणि मी प्रयत्न करूयात. जय जय सद्गुरू.